ज्या ज्या घटना झाल्या आहेत, ऍक्सिडेंटमध्ये मोठ्या प्रमाणात लोकांचा मृत्यू झाला आहे आणि कालची घटना तर फार भयावह अशी घटना आहे. अध्यक्ष महोदय, म्हणजे सेफ्टी मेजर्सच्या संदर्भात हा तिथे प्रश्न उपस्थित होतोय. खरं तर ते नॉर्म्स पाळले जातात का? यापूर्वी याच कंपनीच्या सहा लोकांचा मृत्यू दोन हजार अठरामध्ये झाला होता अध्यक्ष महोदय, आणि ही दुसरी घटना त्या कंपनीत तिसरी घटना आहे आणि या तिसऱ्या घटनेमध्ये नऊ लोकांचा मृत्यू झाला अध्यक्ष महोदय. ही सर्व लोक एक्सप्लोजिव्ह मध्ये कंत्राटी पद्धतीची माणसं असू शकतात, दहावी बारावी शिकलेल्या माणसं हाताळू शकतात हे सगळं. हा गंभीर विषय आहे. एखाद्याला पाठीशी घालताना आपण आपल्या संवेदना संपल्या काय असा खरा प्रश्न येतो अध्यक्ष महोदय. अकरा हजार दोनशे रुपये कंत्राटी यांना देतात, त्या ठिकाणी आपल्याला निदर्शनास आणून येतो अध्यक्ष महोदय, गंभीर घटना असल्यामुळे की मिनिमम वेजेस सुद्धा त्या मजुरांना दिले जात नाही. मिनिमम वेजेस सुद्धा अकरा हजार दोनशे स्लिप आणले आम्ही, एका मजुराचं स्टेटमेंट रेकॉर्ड करून आणलं आम्ही आणि ते लपून राहिलेलं नाही अध्यक्ष महोदय. त्या ठिकाणी तेवीस वर्षाच्या मुलीचा मृत्यू झाला अध्यक्ष महोदय. एक महिला तर तिला दोन छोट्या छोट्या बालिका आहेत, पैसे तुम्ही देणार, पाच लाख देणार, वीस लाख देणार, पंचवीस लाख देणार, त्या दोन मुलींचं संगोपन कोण करणार? ती विधवा आहे अध्यक्ष महोदय, ती जी महिला तिथे गेलेली आणि दोनच लहान मुली आहेत, वडील नाही, आई गेली, हे पैसे कुठे येणार आहे? विषय असा आहे की हे संपूर्ण प्रकरण आपण लक्षात घेताना त्या मालकांच्यावर अद्यापर्यंत गुन्हा दाखल झालाय की मला माहित नाही, पण तो खरं म्हणजे यांचा खून आहे, या मजुरांचा खून केलाय त्यांनी. तीनशे दोन चा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे त्या मालकावर. कोण लागून गेला हा मालक, कशाला संरक्षण? आणि देशाच्या संरक्षण जिथे स्फोटके तयार होतात, जिथे संपूर्ण दारुगोळा तयार होतो आणि अशा ठिकाणी कंत्राटी मजूर, अनस्किल्ड लेबर त्या ठिकाणी लावले जातात अध्यक्ष महोदय, अनस्किल्ड. काल दोनही उपमुख्यमंत्री जाऊन आले, आम्ही पण जाऊन आलो तिथे. हा फार गंभीर विषय आहे, यावर चर्चा व्हावी अशी आमची विनंती आहे अध्यक्ष महोदय. नागपुरामध्ये तो इको सेन्सिटिव्ह झोन आहे, झोन आहे, हा वेगळा विषय आहे. चार हजार कामगारांच्या डोळ्यात अश्रू आहे तिथे, त्यांना कुठल्याही प्रकारचं संरक्षण नाही, त्यांना जबरदस्तीनं शोषण केल्यासारखं अधिक काळ लाभवलं जातं, त्यांना त्यांची पिळवणूक केली जाते, छळवणूक केली जाते आणि डबल डबल शिफ्टमध्ये काम करून गेलं जातं. त्यांच्या डोळ्यात झापड येतं तरी त्यानंतर नाही, एक शिफ्ट संपली आमच्याकडे ऑर्डर आहे, पुन्हा दुसऱ्या शिफ्टमध्ये लगेच जा. हा सगळा प्रकार काय अशा ठिकाणी, एक्सप्लोजिव्हच्या ठिकाणी, हे अत्यंत गंभीर आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून या संदर्भात चर्चा व्हावी, स्थगन तर आम्ही दिला आहे, पण तुम्हाला विनंती आहे, नागपुरात जिल्ह्यात घटना घडली, नागपुरात हे अधिवेशन आहे, त्यामुळे हे बसतंय, आपण यावर चर्चा सुरू करावी अशी माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय.